सदावर्ते आल्यावर त्याला काय धक्का लावायचा? सदावर्तेंचं फक्त ज्ञान आपल्याला ऐकायचं आहे. ये डर हमें अच्छा लगा. सदावर्ते साहेबांना आता अत्यंत तातडीचा संदेश आहे. सदावर्ते साहेब, तुमची ह्या जगातली सगळ्यात कट्टर समर्थक असलेली कार्यकर्ती, तुमची पत्नी, सर्वस्व जे आहे, तुम्ही काही जरी बोलला तरी जी मान हलवत होती, असं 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 करत होती, एवढी कट्टर कार्यकर्ता तुमची आज तुमच्या हातून जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सदावर्ते साहेब, तुम्ही मराठ्यांच्या बाबतीत खालच्या भाषेत बोलायला लागलाय आणि मराठी चवतळायला लागलेले आहेत, अशी जाणीव तुमच्या मिसेसला झालेली आहे. आणि त्यांनी म्हणले की बाबा तुला काय तुझा काय चष्मा बिस्मा फुटल, पण घरी लेकरं बाळ आहेत, मराठी इकडे आल्यावर आपण कसं करावं, याची भीती सदावर्तेच्या बायकोला वाटली. म्हणून सदावर्ते साहेबांनी आमची त्यांना विनंती आहे की तुमचं जे काय संविधानाचं ज्ञान असेल, तुमच्याकडे जे काय अभ्यास असेल, तुम्ही जो काय अभ्यास केला असेल आजपर्यंत, की तुम्ही ते घेऊन आमच्या आझाद मैदानावर या, तुम्ही सांगा आम्हाला समजावून की मराठा समाज पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणासाठी कसा पात्र नाही. आम्ही तुम्हाला सांगू मराठा समाज पन्नास टक्क्याच्या आत नेमका कसा पात्र आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या दिवशी यायचं इथं मन बनवाल, धाडस कराल, त्या दिवशी आझाद मैदानावर आमच्या इथले उपस्थित असलेले मराठे तुमच्या रक्षणाची जबाबदारी आम्ही सगळेजण घेऊ. घेणार का नाही? सदावर्ते आल्यावर त्याला काय धक्का लावायचा? सदावर्तेंचं फक्त ज्ञान आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून
आले रे आले, आले रे आले, आले रे आले.
मराठी आहे. येस.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.